बिद्री साखर कारखान्याच्या मानधनधारक मॅटवरील कुस्ती स्पर्धेला शानदार प्रारंभ. मान्यवरांच्या हस्ते फीत कापून झाले स्पर्धेचं उद्घाटन. बिद्री येथील श्री दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं कारखाना कार्यस्थळावर आयोजित केलेल्या मॅटवरील विविध गटातील मानधनधारक कुस्ती स्पर्धेचा शानदार शुभारंभ झाला. कारखाना कार्यस्थळावरील राधानगरी, भुदरगड, कागल आणि करवीर या चार तालुक्यातील विविध गटातील 310 मल्लांना या स्पर्धेत सहभाग घेतला होता. प्रारंभी वजन काटा पूजन कारखान्याचे संचालक पैलवान पंडितराव केने व पैलवान रवींद्र पाटील बाणगेकर यांच्या हस्ते, तर आखाडा पूजन ज्येष्ठ संचालक प्रवीण सिंह पाटील व RK More यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी उद्घाटनपर भाषणात संचालक प्रवीण सिंह पाटील म्हणाले, कोल्हापूर जिल्ह्याचे कुस्तीचे जनक छत्रपती शाहू महाराजांनी कुस्तीला नावलौकिक मिळवून दिला. त्यांनी जिल्ह्यात रुजवलेल्या कुस्ती कलेचा वारसा पुढे चालू राहावा, तसेच कारखाना कार्यस्थळातील तरुण मुलांना व्यायामाची आवड निर्माण होऊन शरीर संपदा सुदृढ व्हावी या उद्देशाने उदयोन्मुख मल्लांसाठी मॅटवरील वजन गट कुस्ती स्पर्धेचं आयोजन केल्याचे जाहीर केलं. यासाठी कारखाना कार्यक्षेत्रातील चारही तालुक्यातील गावांमधून मल्लांचा उदंड प्रतिसाद मिळत असल्याचे पाहून समाधान होत असून कारखान्याच्या दृष्टिकोनातून गौरवास्पद बाब आहे. यापुढे देखील अधिकाधिक मल्लांनी सहभाग घेऊन कुस्ती कला सर्वदूर पसरावी आणि त्यायोगे आपल्या जिल्ह्याचा कुस्ती कलेच्या माध्यमातून नावलौकिक व्हावा अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. यावेळी कारखान्याचे संचालक मंडळाचे सदस्य, व्यवस्थापकीय संचालक RD Desai, कार्यकारी संचालक KS Chougule यांच्यासह कारखाना कार्यक्षेत्रातील कुस्ती शौकीन उपस्थित होते. स्पर्धेचं निवेदन सर्जेराव मोरे व कृष्णा चौगुले यांनी, तर आभार कार्यकारी संचालक KS Chougule यांनी मानले. दूधसाखर न्यूजसाठी बिद्रीहून संपादक महेश पाटील व कार्यकारी संपादक अविनाश तराळ सर.